माझा लहान मेव्हणा प्राध्यापक सुशील वैद्य याच्या लग्नाच्या निमित्तानं बोरगाव, आंबेडकरवाडी, बोरगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, जाफराबादच्या जवळ गावात जाण्याचा योग आला. लग्न सायंकाळी 4:30चं असल्यामुळे अत्यंत छान वातावरण झालेलं होतं. पाऊस येण्याची दूरदूरपर्यंत शक्यता नव्हती. वातावरण स्वच्छ होतं. सकाळीच पाऊस येऊन गेलेला होता. या ठिकाणी दुपारचं वातावरण असल्यामुळे लोकही एकदम आनंदामध्ये त्याला एन्जॉय करत होते. पाहुण्यांच्या वतीने छोटे खाणी ते काय देण्या, रुमाल देण्याचा कार्यक्रम होता. हा पहिल्यांदाच पाहायला भेटला मला. मराठवाड्यामध्ये हा कार्यक्रम नाही आहे. सुशील आणि नवरीचं आगमन झालं या ठिकाणी. आम्ही या ठिकाणी पहिल्या रोला खुर्चीमध्ये बसलो होतो. अत्यंत धावती आणि थोड्याच वेळामध्ये बौद्धाचार्य साळवे सरांनी हा विवाह सोहळा संपन्न केला. सुशीलचे वडीलसुद्धा प्राध्यापक आहेत जाफराबादच्या कॉलेजला आणि मी त्या भागामध्ये पहिल्यांदाच गेलो होतो. मला त्या भागाची जास्त ओळखसुद्धा नव्हती. व्याख्यानाच्या निमित्ताने एकदा त्या भागात गेलेलो आहे भोकरदनला. त्याच्यानंतर हा पहिलाच भाग होता ज्याच्यासाठी मला जावं लागलं. अत्यंत सुंदर पद्धतीनं बौद्धाचार्य साळवे सरांनी हा विवाह संपन्न केला. कुठेही लोकांना कंटाळा येणार नाही किंवा जास्त वेळ लागणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. माझंही या ठिकाणी स्वागत केलं त्यांनी. यानंतर पाहुण्यांसोबतच सर्व सासूरवाडीतील मंडळीसोबत, छोट्या मेवण्यासोबत, दुसऱ्या मेवण्यासोबत, सगळ्यांसोबत मस्तपैकी बैठे पद्धतीत जेवण होतं. सगळे एकदाच बसले तरीही गडबड झाली नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही सुशीलसोबत फोटो सेशन केलं, फोटो काढले. सुशील खूप खुश झाला. त्याची आणि माझी बॉन्डिंग खूप चांगली आहे. मी फोनवर बोलतो. यानंतर सगळ्या पाहुण्यांसोबत फोटो काढण्यात आले. त्यात थोडा वेळ गेला, 4:30 वाजले होते. प्राध्यापक वैद्य सरांसोबत फोटो घेतले. यानंतर एक शाहीर या ठिकाणी आले होते, शाहीर जगताप. त्यांनी फार आग्रह केला, साहेब तुम्हाला गाणं ऐकून जावंच लागते. मग त्यांचं गाणं ऐकलं आणि त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजून सांगितलं की पुढच्या पिढीमध्ये तुमच्या लेकरांना अशी भटकंती करता येऊ नये, जमलंच तर अशी लेकरं मला दत्तक द्या, त्या लेकरांचा सांभाळ मी करेल, तुम्ही पाथरीला आला तर मला फोन करा, असं म्हणून मी या ठिकाणी त्यांना 200 रुपये धम्मदान दिलं आणि उपस्थितांची रजा घेतली. त्यानंतर रात्री यायला उशीर झाला, जवळपास 9 वाजले. आमचे मित्र अविनाश यांनी असे दर्दभरे रोमॅन्टिक गाणे लावले होते, त्यामुळे गाडी तो ड्रायव्हिंग करत असल्यामुळं मला काही त्रास झाला नाही आणि निवांत आम्ही 9 वाजेपर्यंत घरी पाथरीला पोहोचलो.